नमस्कार मित्रांनो, माझं नाव विकास ढगे. मी आज आपल्याला अमृत स्वायत्त संस्थेच्या स्वयंरोजगार व उद्योजकता विकास प्रशिक्षण योजनेअंतर्गत असलेल्या एका योजनेबद्दल माहिती सांगणार आहे. ती योजना म्हणजे संगणक टंकलेखन व लघुलेखन प्रशिक्षण योजना. या योजनेचा उद्देश कोणता आहे, तर शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे GCC-TBC व ऑनलाईन लघुलेखन परीक्षेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील अमृतच्या लक्षित गटातील जातीच्या आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना उद्योगाभिमुख व रोजगारक्षम बनविणे हा योजनेचा उद्देश असून यामध्ये अमृतचा लक्षित गट कोणता, तर तो ज्या प्रवर्गासाठी, खुल्या प्रवर्गातील ज्या वर्गासाठी आतापर्यंत कुठल्याही प्रकारची वैयक्तिक असे महामंडळ नाही किंवा वैयक्तिक असे स्वायत्त संस्था नाही, ज्यांना कुठल्याही शासकीय योजनेचा आतापर्यंत लाभ मिळत नव्हता, अशा घटकातील जे उमेदवार आहे त्यांच्यासाठी ही योजना बनवण्यात आली आहे. तर या योजनेसाठी जे निवड निकष आहे त्यामध्ये अमृत संस्थेने सर्वसाधारण लाभार्थी म्हणून जी कागदपत्राची पूर्तता करणे सांगितले आहे ती कागदपत्राची पूर्तता करणे आवश्यक आहे. त्यामध्ये अर्जदाराने या परीक्षेसाठी कोणत्याही संस्थेकडून प्रोत्साहनपर अर्थसहाय्य घेतले नसल्याचे स्वयंघोषणापत्र, संस्था चालकाचे प्रमाणपत्र सादर करणे हे देखील बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर अर्जदाराने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या MSCE शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा GCC-TBC व ऑनलाईन लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रतस्व साक्षांकित प्रत सादर करणे बंधनकारक असणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य टंकलेखन संस्थेमध्ये अभ्यासक्रमासाठी जमा केलेल्या फी शुल्काची स्वसाक्षांकित सेल्फ अटेस्टेड पावती जोडणे आवश्यक असणार आहे. उमेदवाराच्या वैयक्तिक आधार संलग्न बँक खात्याचा तपशील, बँकेचे नाव ज्यामध्ये बँकेचे शाखा, आता बँकेचे खाते क्रमांक, IFSC code याची प्रत जोडणे देखील आवश्यकता आहे. तर अर्जदाराने नेमका अर्ज कुठं सादर करायचा आहे यासाठी आपल्याला अगोदर शासनमान्य महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य मान्यताप्राप्त राज्यातील विविध नोंदणीकृत शासनमान्य टंकलेखन संस्थेच्या कुठल्याही सेंटरमध्ये जाऊन आपल्याला ॲडमिशन घेणे आवश्यक आहे व तेथे आपल्याला हा कोर्स वैयक्तिक पूर्ण करणे कंपल्सरी आहे. हा कोर्स आपण स्वतः ॲडमिशन घेऊन पूर्ण करावा व हा कोर्स पास झाल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून आपल्याला याचे लाभ स्वरूप मिळणार आहे. ते लाभाचे स्वरूप काय आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासकीय संगणक टंकलेखन बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा GCC-TBC कॉम्प्युटर टायपिंग मराठी, हिंदी, इंग्रजी यामध्ये 30 40 उत्तीर्ण होतील त्यांना एकरकमी रक्कम 6,500 रुपये ही प्रोत्साहनपर अर्थसहाय्य महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून आपल्या अकाउंटवर मिळणार आहे. अशी ही योजना आहे. यामध्ये आपण इंग्रजी व मराठी अशा दोन्ही प्रकारमध्ये ही योजनेचा लाभ घेऊ शकतो. त्याचबरोबर जे उमेदवार राज्य परीक्षा परिषदेच्या ऑनलाईन लघुलेखन मराठी, हिंदी 60, 80, 100, 120 शब्द प्रति मिनिट तसेच इंग्रजी लघुलेखन 60, 80, 100, 120, 130, 140, 150, 160 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांना देखील एकरकमी रक्कम 5,300 रुपये अक्षरी अर्थसहाय्य प्रोत्साहनपर <clears throat> अर्थसहाय्य केलं जाईल. यासाठी आपल्याला अगोदर आपल्या जवळच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या शासनमान्य नोंदणीकृत सेंटरमध्ये ॲडमिशन घेणं गरजेचं आहे व हा कोर्स करणे कंपल्सरी आहे. जे उमेदवार हा कोर्स पूर्ण करतील त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर या योजनेचा ऑनलाईन पास झाल्यानंतर ऑनलाईन अर्ज कुठं सादर करायचा त्यासाठी मी संकेतस्थळ देत आहे, ते आपण नोंद करून घ्यावी. यासाठी आपण www.mahaamrut.org.in या संकेतस्थळावर जाऊन आपला ऑनलाईन अर्ज परीक्षा पास झाल्यानंतर त्या ठिकाणी भरू शकता व त्या ठिकाणी दिलेले कागदपत्र सादर केल्यानंतर आपल्याला आपल्या खात्यामध्ये आपण जे पात्र आहे त्यामधील रक्कम आपल्याला आपल्या खात्यावर मिळेल. आपण या योजनेचा नक्की लाभ घ्यावा व इतरांनाही या योजनेबद्दल माहिती द्यावी अशी आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.